नमस्कार महिला भगिनींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, anganwadi sevika व मदतनीस यांच्यासाठी खुशखबर आहे आणि मानधनाबाबतचा GR आलेला आहे आणि या GR नुसार नेमकं कोणत्या महिन्याचं मानधन आपल्याला मिळणार आहे तर याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमका हा GR कोणत्या महिन्याच्या मानधनाबाबतचा आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. आणि बघा महिला भगिनींनो, हा जो GR आलेला आहे नुकताच प्रकाशित झालेला GR आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे बघा, anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. अर्थात anganwadi sevika व मदतनीस यांचे जे काही मानधन आहे व प्रोत्साहन भत्ता आहे तर तो वितरित करण्याबाबतचा GR आलेला आहे. आणि नेमकं या GR मध्ये काय म्हटलेलं आहे तर तो पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, महत्वाच्या काही गोष्टी आहेत त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत, कारण सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर या संदर्भातील GR पब्लिश केले जातात. तर बघूया पुढे. तर बघा या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पीय केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर महिला भगिनींनो, या ठिकाणी बघा की anganwadi sevika आणि मदतनीस हा जो काही प्रोग्राम आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना यामार्फत चालवला जातो आणि हा केंद्र पुरस्कृत कार्यक्रम असल्यामुळे केंद्राकडूनच याबाबतचे सगळं अनुदान महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मिळत असते. परंतु हे अनुदान किंवा फंड वेळेवर मिळत नसल्यामुळे anganwadi sevika व मदतनीस मदतनीस यांचे मानधन वाटप करताना अडचणी येतात आणि पगार उशिरा होतो. आणि याच दृष्टिकोनातून माननीय अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दोन हजार सतरा मध्ये जी काही मीटिंग झालेली होती तर या मीटिंगमध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की केंद्राकडून हे पैसे मिळण्यापूर्वी महाराष्ट्र गव्हर्नमेंट अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून anganwadi sevika व मदतनीस यांचा पगार देय करेल किंवा वितरित करेल असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानुसार खाली काय म्हटलेलं आहे बघा, या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा असा पॅराग्राफ आहे की सदर शासन निर्णयान्वये anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्षक क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख एवढा निधी वितरित कर व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा महिला भगिनींनो, तर anganwadi sevika आणि मदतनीस तर यांचं डिसेंबर दोन हजार चोवीसचा जे काही पगार आहे, मानधन आहे, तर तो वितरित करण्यासंदर्भातील हा GR आहे. आणि आता anganwadi sevika आणि मदतनीस यांना हे मानधन या GR नुसार वितरित करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी जे काही खाली तक्ता दिलेला आहे तर तो तक्ता तर तो तक्ता एकदा बघून घ्या. या ठिकाणी बघा, या ठिकाणी वेगवेगळे जे काही खर्च दाखवण्यात आलेले आहे आणि त्या खर्चानुसार एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून anganwadi sevika व मदतनीस यांचा डिसेंबर दोन हजार चोवीसचं जे काही सॅलरी आहे, पगार आहे, तर तो पगार दे देण्यासाठी. तर अशा प्रकारचा हा महत्वाचा GR होता आणि ही अतिशय आनंदाची बातमी सगळ्या anganwadi sevika आणि मदतनीस यांच्यासाठी होती. तर महिला भगिनींनो, एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त anganwadi sevika व मदतनीस यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.